दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. घाटमाथा, भीमा आणि निरा खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस होत आहे. यामुळं उजनी धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग रात्री पंच्याहत्तर हजार क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. वीज निर्मितीसह शहात्तर हजार सहाशे क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येत आहे. तर दुसरीकडं निरा खोऱ्यात होत असलेल्या पावसामुळे वीर धरणाचे दरवाजेही उघडण्यात आले आणि चोपन्न हजार क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस काल भाटघर, देवघर, वीर गुंजवणी या प्रकल्पावर नोंदला गेला आहे. त्यामुळे वीरमधून चोपन्न हजार क्युसेकचा विसर्ग हा रात्री अकरा वाजल्यापासून सुरू करण्यात आला आहे. त्यामुळं भीमेला पूरसदृश स्थिती निर्माण होणार आहे. उजनी धरणामध्ये येणारी जी पाण्याची आवक आहे ती सकाळी सत्तावीस हजार चारशे छप्पन क्युसेक इतकी झालेली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते. खडकवासलासह अन्य धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलेलं आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे अठरा पॉईंट शून्य सात टी एम सी इतका आहे आणि उपयुक्त पाणी हे चोपन्न पॉईंट एक्केचाळीस टी एम सी इतकं आहे. उजनी धरणावर आज आठ मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात एकूण तीनशे सतरा मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेलेला आहे. दरम्यान घाटमाथ्यावरही तुफान पावसाची नोंद आहे. भीमाशंकर या ठिकाणी जवळपास साडेतीनशे मिलीमीटर पाऊस चोवीस तासामध्ये नोंदला गेलेला आहे. यासह खडकवासला साखळी धरण असतील, भीमा खोऱ्यातील अन्य धरणं असतील, घोडसह अन्य प्रकल्पांवरही मोठ्या प्रमाणात पावसाची आज नोंद आहे.